सेंद्रिय शेती ही काळाची गरज, भीमा कोळी यांचं प्रतिपादन. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील भीमा दत्तात्रय कोळी यांनी सेंद्रिय शेती केली असून जागतिक कृषी दिनाचं औचित्य साधून आज त्यांच्या शेतात जाऊन माहिती घेतली असता त्यांनी केलेल्या शेतीविषयक माहिती घेतली. यावेळी बोलताना कोळी म्हणाले की आपला देश हा कृषीप्रधान देश असून शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेतीवर उदरनिर्वाह तर चालतोच, पण देशात लागणारं अन्नधान्य, कडधान्य, गूळ, साखर, भाजीपाला यासारख्या सर्वच वस्तू शेतातूनच पिकवल्या जातात. परंतु सध्या शेतकरी रासायनिक खतांचा भरपूर वापर करून विषजन्य शेती करत असल्याचं निदर्शनास येत आहे. रासायनिक खते वापरून घेण्यात येणारी पिकं हे मानवी शरीरास अपायकारक असल्यानं अनेक रोगांना सामोरं जावं लागत आहे. सेंद्रिय शेती ही सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडणारी शेती असून शेतीची सुपीकता, जमिनीचा कस आणि उत्तम प्रकारे येणारी पिकं ही सर्वच शेतकऱ्यांना परवडणारी असून देशी गाईच्या शेणाचा उपयोग आपण शेतात करू शकतो. प्रत्येक शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलंच पाहिजे. भीमा कोळी यांनी भागानं शेती केली असून आपल्या शेतात ते सेंद्रिय शेती करत ऊस, झेंडू, वांगी, भेंडी, कारले यासारखी अनेक पिके एकाच शेतामध्ये घेऊन सेंद्रिय शेतीचा असणारे फायदे त्यांनी प्रत्यक्षरित्या दाखवून दिले आहेत. नुकताच 1 जुलै जागतिक कृषी दिनानिमित्त पंचायत समिती शिरोळ कार्यालयात त्यांना कृषी मित्र पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनी सेंद्रिय शेतीचं महत्त्व सर्वांना सांगितलं. अब्दुललाट येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे शेतीविषयक परिसंवाद आयोजित केला होता. भीमा कोळी यांनी विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेतीचे फायदे, सेंद्रिय शेती कशी करावी, देशी गाईचे फायदे अतिशय सुंदररित्या सांगितले. आज जागतिक कृषी दिनाच्या निमित्तानं त्यांनी आवाहन केलं की सर्वच शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं ही काळाची गरज बनली असून सेंद्रिय शेती हे एक वरदान आहे. कोळी यांनी आपल्या शेतात ऊस हे पीक घेतलं असून आपल्या शेतातील ऊसाचे त्यांनी कारखान्याकडे गाळप न करता त्या ऊसाचं सेंद्रिय गुळ तयार करून घेतलं असून 70 रुपये किलो प्रमाणे त्याची विक्री करतात. त्यामुळे कारखान्यापेक्षा जादा दर गुळ निर्मितीपासून त्यांना मिळतोय. तसेच त्यांचा गुळ श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत सर्वांनाच परवडण्यासारखा असलेल्या त्यांच्याकडील सेंद्रिय गुळ घेण्यासाठी नेहमीच लोक आग्रही मागणी करतात. त्यांना देखील ते सेंद्रिय शेतीचं महत्त्व सांगत असून सर्व शेतकरी बांधवांनी सेंद्रिय शेती करणं योजलं पाहिजे असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. अख्तर मकानदार, अब्दुल.
प्रॉफिट म्हणून राहतो आणि हे ऊस, ह्या ऊसापासून मी गूळ तयार करतो, सेंद्रिय गूळ. आणि जवळजवळ आज तो गूळ माझा 70 ते 80 रुपये प्रमाणे जातो आणि गुळाचा ॲव्हरेज बी चांगला आहे. टनाला 120 किलो असं गुळाचं प्रमाण आहे, ॲव्हरेज पडतं आहे. 120 किलो गूळ तयार होतो या ऊसापासून, म्हणजे ॲव्हरेज याचं जवळजवळ 12% असं ॲव्हरेज आहे याचं. आणि सेंद्रिय गुळाला आज देशात चांगलाच मागणी आहे आणि विषमुक्त शेती ही काळाची गरज आहे. आणि तुम्हाला सांगायला गेलं तर या कृषी दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक सांगतो की लागवडीचा म्हणजे रासायनिक खताचा 0% वापर करा आणि सेंद्रिय खतं जे आहेत म्हणजे देशी गाईपासून जे बनवलेले खतं आहेत त्याचा तुम्ही 100% वापर करा.